केंद्रीय कृषी मंत्र्यांची नंदुरबार कृषी विज्ञान केंद्राला भेट. निर्धूर चूल आणि सीताफळ प्रक्रिया उद्योगाचे केले कौतुक. दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण तसेच ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी डॉक्टर हेडगेवार सेवा समिती संचलित कृषी विज्ञान केंद्र, नंदुरबार येथे दिनांक आठ रोजी भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी कृषी क्षेत्रातील विविध नवीन उपक्रम आणि प्रगतीची माहिती घेतली. विशेषतः त्यांनी सूर्यदर्शन शेतकरी प्रोड्युसर कंपनी, कात्री यांच्या प्रदर्शनाला भेट देऊन निर्धूर चूल प्रक्रिया आणि सीताफळ पल्प निर्मितीच्या कार्याचे कौतुक केले. सूर्यदर्शन शेतकरी प्रोड्युसर कंपनीच्या अध्यक्षा अनिता संदीप वळवी आणि सदस्या गौरी वळवी यांनी केंद्रीय मंत्र्यांना निर्धूर चुलीच्या वापराचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी नमूद केले की ही चूल धूरविरहित असल्याने महिलांच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. तसेच यामुळे लाकडाची बचत होते आणि स्वयंपाक जलद गतीने करणे शक्य होते. युवा मित्र संस्थेच्या माध्यमातून कात्री परिसरात या चुलींचे वाटप करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. यासोबतच त्यांनी सीताफळ प्रोसेसिंग युनिटद्वारे तयार करण्यात येणारे थंड पेये, नैसर्गिक आईस्क्रीम आणि कुल्फी याबद्दलही माहिती दिली. मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी या नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती जाणून घेतली आणि अनिता वळवी व गौरी वळवी यांच्या कार्याचे कौतुक केले. त्यांनी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी चालणाऱ्या मार्गदर्शनाच्या कार्याचीही प्रशंसा केली. निर्धूर चुलीच्या निर्मिती आणि वापरासाठी कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार वेळोवेळी तांत्रिक मार्गदर्शन पुरवते, असे सांगण्यात आले. या प्रसंगी कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञ राजेंद्र दहातोंडे, होम सायंटिस्ट आरती देशमुख आणि कात्रीचे सरपंच संदीप वळवी उपस्थित होते. यापूर्वी कोळदा येथे आयोजित एका प्रदर्शनातही अनिता संदीप वळवी आणि गौरी वळवी यांनी निर्धूर चूल प्रक्रिया आणि सीताफळ प्रोसेसिंगची मांडणी केली होती, ज्याला केंद्रीय मंत्र्यांनी भेट दिली होती. त्यावेळी सरपंच संदीप वळवी त्यांच्यासोबत होते. दरम्यान, केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या स्वागतासाठी कात्री येथील पारंपरिक होळी नृत्याचे आयोजन करण्यात आले होते. या नृत्यात सहभागी होऊन केंद्रीय मंत्र्यांनी स्थानिक कलाकारांचा उत्साह वाढवला. एकंदरीत केंद्रीय कृषी मंत्र्यांची नंदुरबार कृषी विज्ञान केंद्राची भेट महत्त्वपूर्ण ठरली. त्यांनी स्थानिक शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या कार्याची प्रशंसा केली आणि कृषी विकासासाठी केंद्र सरकार नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहील, असा विश्वास व्यक्त केला. निर्धूर चूल आणि सीताफळ प्रक्रियांसारख्या ग्रामीण भागातील नाविन्यपूर्ण उपक्रमांना प्रोत्साहन देणे हे शासनाचे ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले.